नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण थेट जातोय भारतातून अमेरिकेमध्ये, कारण अमेरिकेमध्ये 18 ऑक्टोबरला म्हणजे 2 दिवसापूर्वी एक अत्यंत अभूतपूर्व अशी घटना घडलेली आहे. अमेरिकेमध्ये 70 लाख लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी ट्रम्पच्या सरकारविरोधामध्ये निदर्शनं केली. यापूर्वी इतक्या मोठ्या संख्येने अमेरिकन नागरिक रस्त्यावर उतरल्याचं उदाहरण नाही. जून महिन्यातही ट्रम्पच्या विरोधामध्ये निदर्शनं झाली होती. त्यामध्ये असं म्हटलं जात आहे की 5 मिलियन लोक रस्त्यावर उतरले होते, म्हणजे 50 लाख. पण यावेळेला 70 लाख लोक रस्त्यावर उतरले आणि न्यूयॉर्कपासून, वॉशिंग्टनपासून ते थेट शिकागोपर्यंत अनेक राज्यामध्ये, अटलांटा असेल, सॅन फ्रान्सिस्को असेल, अनेक राज्यामध्ये ही निदर्शनं झाली, वेगवेगळ्या मागण्या घेऊन झाली. लक्षात घ्या, ही निदर्शनं कोणत्या एका राजकीय पक्षानं ऑर्गनाईज केली नव्हती. या निदर्शनामध्ये अमेरिकेतल्या मानवी हक्कांवर विश्वास ठेवणाऱ्या 200 संघटना सामील झाल्या होत्या. यामध्ये ट्रेड युनियन्स होत्या, कामगार संघटना होत्या, पर्यावरणवादी संघटना होत्या, मानवी हक्कांविषयी काम करणाऱ्या संघटना होत्या. प्रत्येकाने वेगवेगळं आवाहन केलं होतं आणि सगळ्यांचं एकच बॅनर होतं, सगळ्यांची एकच घोषणा होती, नो किंग. म्हणजे आम्हाला राजा किंवा सम्राट नको, आम्हाला हुकुमशाह नको, आम्हाला एकाधिकारशाह नको, एवढंच यांना सांगायचं होतं. का एवढे लोक रस्त्यावर आले अमेरिकेसारख्या संपन्न देशामध्ये? कारण अमेरिकेतले अर्ध्याहून अधिक नागरिक, असं मी म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, ट्रम्पच्या सरकारला वैतागलेले आहेत. ट्रम्प अतिरेकी आहेत, ट्रम्प मुडी आहेत, ट्रम्प वाटेल तसे वागतात, कोणतंही तर्कशास्त्र नसलेले निर्णय घेतात, अरेरावी करतात, असे ट्रम्पवर अनेक आरोप आहेत. त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये सुद्धा होते, त्यामुळे त्यांचा पराभव झाला. आता दुसऱ्या टर्ममध्ये ते अधिक विक्षिप्तपणे वागू लागलेले आहेत, हे लक्षात घ्या. आणि या ट्रम्पना आता अमेरिकन नागरिक पूर्णपणे वैतागलेले आहेत. अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष जो आहे तो फक्त 2 टर्म निवडून येऊ शकतो, दोनदा निवडून येऊ शकतो. तिसऱ्या वेळा निवडून यायची परवानगी त्याला अमेरिकन घटना देत नाही. पण ट्रम्प घटना बदलतील आणि तिसऱ्यांदा निवडून येण्याचा प्रयत्न करतील अशी भीती या सगळ्या लोकांना वाटते.
काय मागण्या होत्या या अमेरिकन जनतेच्या? एवढी एवढी मोठी अमेरिकन जनता एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरली आणि वेगवेगळे पेहराव घालून, वेगवेगळे मुखवटे घालून रस्त्यावर उतरली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यांचा एक समान रंग होता, पिवळा. कारण ट्रम्पना सगळ्यांना इशारा द्यायचा होता, नो किंग, आम्हाला राजा किंवा सम्राट नको, तुम्ही सम्राटासारखं वागू नका. मागण्या काय होत्या मी तुम्हाला सांगतो. यांची पहिली मागणी होती की तुम्ही ज्या अरेरावी पद्धतीने सरकार चालवताय, कधी सरकारचं एखादं खातं बंद करताय, कधी सरकारच्या कर्मचाऱ्यांना घरी पाठवताय आणि मनाला येईल तसं जे सरकार चालवताय ते आम्हाला मान्य नाही. ट्रम्पची दडपशाही जी आहे ती नागरिकांच्या मुळावर येते असं या सगळ्या निदर्शकांचं म्हणणं होतं. ट्रम्प सुरक्षा यंत्रणा वापरतात, पोलीस यंत्रणा वापरतात, आपल्या विरोधकांना मनाला येईल तशा अटका करतात, हे आता चालणार नाही हे सांगायला ही जनता रस्त्यावर उतरली होती. दुसरी म्हणजे अमेरिकेची पॉलिसी आहे आता ट्रम्पच्या राज्यामध्ये, ती पॉलिसी ही स्थलांतरितांविरोधात आहे. अमेरिकेमध्ये अनेक लोक मायग्रेट करतात, तुम्हाला माहिती आहे, स्थलांतरित होतात, विशेषतः गरीब देशातून, लॅटिन अमेरिकेतून होतात, भारतातून होतात, एशियातून होतात, पाकिस्तान श्रीलंकेतून अनेक अमेरिकन नागरिक आहेत, स्पॅनिश नागरिक मोठ्या प्रमाणावर आहेत. तेव्हा अमेरिकेमध्ये स्थलांतरितांचा प्रश्न हा एक मोठा प्रश्न बनलेला आहे. पण ट्रम्प यांचं म्हणणं आहे, ट्रम्प हे उजव्या विचारसरणीचे आहे, या निदर्शकांचा असा आरोपही आहे त्यांच्यावर की ते फॅसिझमकडे झुकत आहेत, ते फॅसिस्ट विचारसरणीचे आहेत आणि स्थलांतरितांना त्यांच्या सरकारचा पूर्णपणे विरोध आहे. त्यामुळे ते सर्व कायदे वापरून स्थलांतरितांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. जे स्थलांतरित थोडेसे कायद्यामध्ये चुकलेले आहेत, त्यांच्याकडे काही सरकारी परवानगी नाही आहे, त्यांची सरळ सरळ रवानगी ते त्यांच्या त्यांच्या देशात करतायत. तुम्हाला माहिती आहे, मध्यंतरी 2 विमानं भरून भारतीय नागरिकांना सुद्धा पाठवण्यात आलं, त्यांना आणताना बेड्या घातल्या होत्या. याविरुद्ध मोदी सरकारने चकार शब्दही काढला नाही, हे लक्षात घ्या. तेव्हा ट्रम्पच्या या स्थलांतरितांविरुद्ध, मायग्रेशनच्या पॉलिसीज विरुद्ध हे सर्व नागरिक होते. अमेरिका हा अशा प्रकारे स्थलांतर करणाऱ्या लोकांचा देश बनलेला आहे. इथे आता बहुसंख्य लोक हे स्थलांतरित आहेत आणि त्यांना जगण्याचा हक्क आहे असं या सगळ्या निदर्शकांचं म्हणणं होतं. लक्षात घ्या, ट्रम्प यांची घोषणा आहे, मागा, MAGA म्हणजे मेक अमेरिका ग्रेट अगेन अशी घोषणा ट्रम्प यांनी आपल्या निवडणूक प्रचारात दिली होती. या लोकांचं असं म्हणणं आहे, we love America, आम्हाला अमेरिका आवडते, आम्ही अमेरिकेवर प्रेम करतो आणि म्हणूनच अमेरिकेतली लोकशाही टिकली पाहिजे, अमेरिकेमध्ये स्वातंत्र्य असलं पाहिजे, जे अमेरिकेचा कणा आहे, आत्मा आहे, ते टिकलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. ट्रम्प यांनी गरिबाविरुद्ध सुद्धा आपली कुऱ्हाड उगारलेली आहे. त्यांनी आरोग्यविषयक जो खर्च आहे सरकारचा त्यामध्ये कपात केलेली आहे, कल्याणकारी योजनांमध्ये कपात केलेली आहे, शिक्षण विषयक खर्चामध्ये कपात केलेली आहे. त्यानंतर हेट स्पीच जे लोक करतात किंवा हेट स्पीचच्या आधारे जे गुन्हे करतात त्यांच्याविरुद्ध ट्रम्पचं सरकार कारवाई करत नाही अशी या नागरिकांची तक्रार होती. लक्षात घ्या, या सगळ्या मागण्या घेऊन 200 संघटना रस्त्यावर उतरल्या. मगाशी मी सांगितलं ते पुन्हा सांगतो, 70 लाख लोक 50 राज्यातून रस्त्यावर उतरले. 70 लाख लोक 50 राज्यातून रस्त्यावर उतरले. मला एकदम भारताची आठवण झाली. युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे, अमेरिकासुद्धा संघराज्य आहे, भारतसुद्धा संघराज्य आहे. जर सरकारविरुद्ध संताप व्यक्त करायचा असेल, असंतोष व्यक्त करायचा असेल तर नागरिक कशा प्रकारे रस्त्यावर उतरतात हे अमेरिकेमध्ये पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मी पुन्हा एकदा अशासाठी म्हणतोय, मगाशी मी सांगितलं तुम्हाला, जून महिन्यात अशी निदर्शनं झाली होती ज्यामध्ये 50 लाख लोक सहभागी झाले होते, 5 मिलियन, आता 7 मिलियन सहभागी झालेले आहे. त्यामुळे ट्रम्प सरकारला या असंतोषाची दखल घ्यावीच लागेल. ट्रम्प यांनी या निदर्शकांवर नेहमीचे आरोप केलेले आहेत, हे अतिरेकी डावे आहेत असं ते म्हणतात. जसं आपल्याकडे देवेंद्र फडणवीस किंवा मोदी अर्बन नक्षलवादाचा आरोप करतात, अमित शाह अर्बन नक्षलवादाचा आरोप करतात, त्याच लाईनवर ट्रम्प आहेत, ते आपल्या विरोधकांना अति डावे वगैरे म्हणतायत. पण अमेरिकेमधले जे खरोखरच वैचारिकदृष्ट्या अति डावे आहेत किंवा सोशलिस्ट आहेत अमेरिकेमध्ये, यांचा या निदर्शकांना फारसा पाठिंबा नाही. कारण त्यांचं असं म्हणणं आहे, या निदर्शकांना स्पेसिफिक अजेंडा नाही आहे, एक ठरीव असा अजेंडा नाही आहे, त्यामुळे ही निदर्शनं होतील उत्स्फूर्तपणे, पण पुढे काय, यामुळे राजकीय परिवर्तन घडणार आहे का, असा प्रश्न ते विचारतायत. मित्रो, मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. बघा, अनेक देशांमधले नागरिक नाराज आहेत आपल्या सरकारवर, चिडून ते रस्त्यावर उतरत आहेत. आता अमेरिकासारख्या देशाची पाळी आहे ही. याआधी आपण बघितलेलं आहे की अरब राष्ट्रांमध्ये सुद्धा एक प्रकारचं परिवर्तन आलेलं होतं, क्रांती झालेली होती. त्यानंतर अलीकडे नेपाळमध्ये उठाव झाला तरुणांचा, बांगलादेशामध्ये उठाव झाला, सरकार कोसळून पडलं. श्रीलंकेमध्ये उठाव झाला, तिथलंही सरकार बदललं. मदगास्करमध्ये आत्ताच तरुण मंडळी रस्त्यावर उतरली आहे, जेन झी जी म्हणतात ती रस्त्यावर उतरलेली आहे. अमेरिकेमध्ये हे निदर्शक जे रस्त्यावर उतरले त्यामध्ये तरुणांची संख्या लक्षणीय होती, कृष्णवर्णीयांची संख्या लक्षणीय, लक्षात घ्या. पण दुर्दैवाने भारतीय नागरिक जे अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत ते या निदर्शनांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर सामील झाले नाहीत. का नाही सामील झाले? काही जण असं म्हणतात की भारतीय नागरिकांना अशी आशा वाटते की मोदी ट्रम्पना पटवतील, पण आता मला असं वाटतं ती वेळ पूर्णपणे निघून गेलेली आहे. ट्रम्प दुसऱ्यांदा राष्ट्रपती बनले, राष्ट्राध्यक्ष बनले, त्यानंतर त्यांनी मोदींना अजिबात भीक घातलेली नाही. ते भाषणामध्ये म्हणतात मोदी हे माझे मित्र आहे वगैरे, पण मोदींना सातत्याने त्यांनी फटके दिलेले आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला त्यांनी बेधडकपणे सांगून टाकलं आणि एक वेळा दोन वेळा नाही, 30-32 वेळा सांगितलं की मी समझोता घडवून आणला, युद्धबंदी घडवून आणली, मी भारताला आणि पाकिस्तानला सांगितलं की युद्ध बंद करा, त्यांना व्यापाराची लालूच दाखवली वगैरे, ज्याला भारत सरकारने कधीही दुजोरा दिला नाही, मोदींनी कधीही दुजोरा दिला नाही, तरी ट्रम्प बोलत राहिले. आता भारत रशियाकडून पेट्रोल विकत घेत आहे, डिझेल विकत घेत आहे, म्हणून ट्रम्पना राग आलेला आहे. भारताने हा व्यापार बंद करायला संमती दिली आहे असं ट्रम्पनी स्वतःहूनच जाहीर केलं. मोदींना वगैरे त्यांनी विचारलं की नाही माहीत नाही, पण त्यांनी स्वतःहूनच जाहीर केलं की आता भारत रशियाकडून पेट्रोलजन्य पदार्थ घेणार नाही आहे. आता असं आहे की अमेरिकेतले जे भारतीय आहेत, येणार आहे, त्यांना मोदी हा सहारा होता. त्यांना वाटत होतं मोदी आणि ट्रम्प मैत्री आहे आणि मोदी आपल्याला वाचवतील. पण आता ट्रम्प मोदींचंही ऐकण्याच्या मनस्थितीत दिसत नाही आहे. दोन्ही वेळेला, ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला आणि आत्ता ह्या रशियाच्या निमित्ताने ट्रम्प वाटेल ते बोलले, तरीही मोदींनी त्यांचा जाहीर विरोध केलेला नाही. कदाचित मोदींची ही आपली पॉलिसी असेल की ट्रम्पकडे दुर्लक्ष करावं, पण ट्रम्प फटके देतातच आहे. त्यांनी भारतावर 50% टॅरिफ बसवलेला आहे आणि जर रशियाकडून पेट्रोल घेणं थांबवलं नाही तर यापेक्षा अधिक जास्त टॅरिफ बसवला जाईल अशी धमकीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. पण जे नरेंद्र मोदी भारतामध्ये मोठ्या शौर्याच्या गप्पा मारतात त्यांनी आपली साधी नाराजीही व्यक्त केलेली नाही. लक्षात घ्या, हे जर मनमोहन सिंग सरकार असतं तर काय झालं असतं आणि भाजप विरोधात असतं तर भाजपने मनमोहन सिंग सरकारला देशद्रोही म्हणून हैराण केलं असतं.
तुम्ही अमेरिकेच्या अध्यक्षांपुढे झुकलात असं वारंवार म्हटलं असतं आणि टोचून टोचून बोलले असते. आता मात्र मोदी यांच्यावर ही पाळी आलेली आहे, तरीही भाजप आणि मोदी काहीही करायला तयार नाही आहे. त्यांची अवस्था अमेरिकेपुढे झुकल्यासारखी झालेली आहे. त्यांना असं वाटतंय की ट्रम्प कधीतरी शांत होतील, आपला निर्णय बदलतील, पण अमेरिकन जनतेची जी प्रतिक्रिया आहे ट्रम्प विरोधी, यावरून दिसतंय की दुसऱ्या टर्म नंतर ट्रम्प काही फार करू शकतील असं दिसत नाही. किंबहुना ट्रम्प जावेत असेच प्रयत्न ट्रम्प विरोधक करणार. त्यामुळे मोदींना ट्रम्प यांना धरून राहणं फारसं फायद्याचं ठरेल असं दिसत नाही. मित्रो, अमेरिकेतली जनता सुद्धा रस्त्यावर उतरली. अमेरिकेत किती असंतोष आहे बघा ट्रम्प सरकारविरुद्ध. मी नेहमी विचार करतो, नेपाळमध्ये उठाव झाला, श्रीलंकेत उठाव झाला, भारतामध्ये आपण सुखी आहोत का? भारतातल्या जनतेच्या मनात असंतोष नाही आहे का? भारतातली जनता मोदी सरकारच्या धोरणांना वैतागलेली नाही आहे का? ती खुश आहे का? GST कमी केला, आता जणू काही स्वस्तही आणली असा प्रचार चाललेला आहे. मग फरक कुठे आहे? भारतातली जनता मोदी सरकारविरुद्ध किंवा राज्य सरकारांविरुद्ध अशा प्रकारे रस्त्यावर का उतरत नाही आहे? शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं, बरोबर आहे, पण ते असं फुटकळ फुटकळ आंदोलन होतं. देशभरातले शेतकरी रस्त्यावर उतरले असं काय झालं नाही. जेव्हा दिल्लीमध्ये शेतकरी रस्त्यावर उतरले होते तेव्हा महाराष्ट्रातला शेतकरी शांत होता. की नरेंद्र मोदींनी अशी कोणती अफूची गोळी या जनतेला दिली आहे की ती बंड करूनच उठणार आहे, उठणार नाही? आता महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची हालत एवढी खराब आहे तरीसुद्धा शेतकरी बंड करायला मागत नाहीये. सरकारी योजनांमुळे सर्वसामान्य जनता जी आहे ती दुबळी झाली आहे का? तिला आपला असंतोष व्यक्त करता येत नाही का? मला असं वाटतं की अमेरिका आणि भारतामधला सगळ्यात मोठा फरक हा आहे की अजून तरी अमेरिकेतली माध्यमं ही पूर्णपणे ट्रम्प धार्जिणी झालेली नाही आहेत. न्यूयॉर्क टाइम्स असेल, वॉशिंग्टन पोस्ट असेल, हे सातत्याने सरकारविरोधी टीका करत असतात. फॉक्स न्यूजसारखं एखादं चॅनल ट्रम्पच्या बाजूने असेल, पण CNN असेल, बाकीची चॅनल्स असेल, ही या अशा मॅसिव्ह निदर्शनं जी झालेली आहेत, प्रचंड निदर्शनं झालेली आहेत, त्यांना ठळकपणे प्रसिद्धी देत असतात. मला असं वाटतं भारतामधली लोकभावना जी आहे, लोकांच्या मनातला जो असंतोष आहे तो दडपून टाकण्यामध्ये सरकारला सगळ्यात जास्त मदत हा भारतीय मीडिया करतोय. भारतीय मीडियाचे बहुसंख्य संपादक हे सत्ताधाऱ्यांपुढे लाचार झालेले आहेत, लक्षात घ्या.
आणि ज्या देशातला मीडिया गलितगात्र होतो त्या देशातली लोकशाही गलितगात्र झाली तर नवल नाही. पण एक दिवस हे लक्षात घ्या की जनतेच्या सहनशक्तीचा पण एक अंत असतो. जो अमेरिकेमध्ये आला, जो नेपाळमध्ये आला, नेपाळमधल्या हिंसाचाराचं मी अजिबात समर्थन करत नाहीये, पण जनतेच्या असंतोषाला जर सरकारने नीट प्रतिसाद नाही दिला तर काय घडतं हे आपण नेपाळमध्ये बघितलं, बांगलादेशात बघितलं, श्रीलंकेत बघितलं. भारतामध्ये हे होणार आहे का हा खरा प्रश्न आहे. हे व्हायला नको असेल तर मोदी सरकारने आपल्या धुंदीतून, सत्तेच्या धुंदीतून, आपल्या गुर्मीतून बाहेर यायला हवं. पण भारतामध्ये सत्ताधारी पक्षाला असं वाटतंय की निवडणुका जिंकणं हेच आपलं काम आहे. येन केन प्रकारेण निवडणुका जिंकायच्या, निवडणूक आयोगाबरोबर संगनमत करून जिंकायचा, वोट चोरीचा आरोप झाला तरीसुद्धा त्याला काहीही भीक घालायची नाही, असं काही नाहीच आहे असं सांगायचं. जणू काही जनता आपल्या बाजूला आहे असं सतत दाखवत राहायचं. पण एक लक्षात घ्या, मोदी सरकारला या देशातली बहुसंख्य मतं नाही आहेत. एकट्या BJPला 37% मतं आहेत. BJP आणि BJPचे मित्रपक्ष धरले तर मतं ही 45-46% जातात. म्हणजे 50%हून अधिक मतं ही एकत्र नसली, वेगळी वेगळी असली तरी ती भाजप आणि मोदी सरकारच्या विरोधात आहेत. तेव्हा मला असं वाटतं की मोदी सरकारच्या खुर्चीखाली जनतेच्या असंतोषाचा सुरुंग आहे. हा सुरुंग कधी फुटणार आहे हे आपल्याला सांगता यायचं नाही. मला असं वाटतं नरेंद्र मोदींनी फार काळ गुर्मीत राहू नये, फार काळ या भ्रमात राहू नये की लोक आपल्या विरुद्ध बंडच करणार नाहीत. ट्रम्प विरुद्ध जर 70 लाख लोक रस्त्यावर उतरतात तर हे भारतातही होऊ शकतं. हे नेपाळमध्ये होतं, हे श्रीलंकेत होतं, हे इतर ठिकाणी होतं, मग भारतात का होणार नाही? लोक जर वैतागले तर काही होऊ शकतं. हाच अमेरिकेतल्या निदर्शनांमधून सरकारला इशारा आहे आणि तो सरकारने लवकरात लवकर लक्षात घ्यायला हवा. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करतं, हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवतं. हे चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, लोकशाहीचा आवाज बुलंद करा. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. अमेरिकेत जे घडलंय तसं भारतात घडू शकतं का? तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद. Thank you very much.